प्रवीण पवार आम्हाला वेळोवेळी बॅनर बनवून देतात, त्यांच्या बरोबर आभार मानतो. त्याचप्रमाणे पेडणेकर बुवा आपले आणि खास करून शिरसाट बुवांचे धन्यवाद मानतो. लहूदादा पवार, कारण दोन दिवसापूर्वी आमची बुवा म्हस चुकली होती. शिरसाट बुवानी चालू केल्याबरोबर ते काय वाटलं चांदोरे डोईलेलो टेमवाडीन आमची म्हस जाग्यावर इली. लहूदादाकडनं फरमाशी म्हणजे असे चिठ्ठी दिलेली आहे. ते का म्हटलं चांदोरे डोईले बघाय टेमवाडीत. आणि बुवा बुवा चंद्र सूर्य असेपर्यंत सुताराच्या फरशीची किंवा सुताराच्या रंद्याची धार जाणार नाही. काय सुतारांनो, धन्यवाद. या ठिकाणी आमचे रवींद्र सुतार यांच्यावर एकशे रुपये पारितोषिकाला धन्यवाद, धन्यवाद. बुवा, अरे आज सुतार हे कलावंत एवढे आहेत. <laughs> सामटाऊन गाडी माहित नाही, वैभववाडीची म्हणतात. अरे वैभववाडी तुका कोण विचारितच नाही, जवळजवळ अर्धी वैभववाडी एका कंटाळलेली हा, समजलं. आणि त्यांनी हे खरं सांगितलं आणि ते की रामदेव बाबाचे कार्यक्रम फॉलोअप करत होते मी, रामदेव बाबाचे कार्यक्रम फॉलोअप करत होतो आणि हो इलो म्हणून मी वाचलोय. पण हो इलेला कशा कुळदाक आमच्याकडे ते खाराटचे कुळी आमचे खालाटीचे कुळी दावी होते का म्हणून इलो इलोनी हेचो लक्ष आमच्या गोट्यात गेलो म्हशींकडे. म्हशींकडे लक्ष गेल्याबरोबर म्हणता बुवा म्हणता कुळदा केलं होतं, पण माका म्हणतात डूब डूब त्याक म्हस मिळत काय. तर म्हटलं भावा विचार ना म्हटलं, कारण तो शेतकरी आहे, मी म्हटलं ह्यो चाकर म्हणे. ते बुवान आपल्या माझ्या माझ्या भावान भावाने आपल्या त्या म्हशीचा कान कानी सोडला, वियालेली म्हस होती, रेडकाची कानी सोडला आणि बुवाच्या हातात दिला. आणि बुवाक सांगितलं बाबा हिचो सांभाळ कर, सांभाळ कर म्हटल्यावर संध्याकाळची येळ. बरं आदल्या दिवशी ह्याची आणि त्या बाईची बारी झालेली होती आणि ह्यो त्या बाईच्या स्वप्नात होतो. बाईची बारी झाल्या कारण ह्याका आता हे समजतच नाही, ह्या पुरुषावर बाई आहे की बाई बरोबर आहे ती, का सदैव पुरुषांना भजनं करीत नाही. आणि ह्या थोडे दिवस तुझा ऐकलं ना, तुझा बघते मी काय करूचा आता. तो झाला बाबा संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाली नाही का आठवण दिली. अरे म्हणता घुंबारड्यात जाऊचा. तर माझ्या भावांमध्ये का ते पायलीवर कुळीत पायलीवर कुळीत बांधून दिला, म्हस सोडला नाही त्या म्हशीचा रेडकू सोडला आणि ह्याका दिला दिला आणि दहा पावला भावाने एका सोडला म्हणजे हाणून सोडला. सोडल्यावर आमच्या साड्या किलो साड्या किलोने काळो पडलो. गेल्या वर्षीच गोष्ट, काळो पडलो आणि बॅटरी चार्जिंगची होती, बॅटरीवर साड्या किलोनी बॅटरी पिनू डिझेल संपलीच ती, चार्जिंगच संपली. आणि ह्यो त्या रानात आपलं वाट काढीत चाललो होतो. आणि आमच्या साड्यांना स्वार पिसवलेले होते गेल्या वर्षी, कॅनिंगचे आंबे नेणारे. त्यांना काय वाटलं ह्यो कोणाच्या तरी म्हस चोरून नेता. ह्याका धरला नाही, लय मारला नाही, मार मार मारला नाही. ह्याका ह्याचे कपडे काढून ह्याका त्या झाडाक बांधला नाही, झाडाक बांधला नाही. म्हस घेऊन गेले. रेडकू थंयच, रेडकू गोल बुवांच्या फिरत होता, रेडकू गोल फिरत होता म्हणताना. दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्याकडे माणसं साड्यावर गेले आंबे काढू, आंबे काढू गेले लवकर जातात ना, हिंबारले लागतात आणि काताळ आमचेरी. वर गेल्याबरोबर ह्यो परा होता, एका झाडाक पाटे हात बांधून बांधलेले ना, असं झाडाक असे धरून तो ह्यो परा होता आणि तोंडान फेस काढलेलो. बरं पुढे जाण्याची हिंमत नाही. तर घरी इले आमच्या माणसानं धावत येले, म्हणतं पेडणेकर बुवा तुमचे कल जे पाहुणे इले होते ना दीड फूट असे ते बुटले ते, तर म्हणता काय झाला नाही म्हणतं त्यांची म्हणतं परिस्थिती बिकट आहे म्हणतात. ते वर कोणतरी म्हणतात त्यांना बांधून ठेवला नाही, परावतं तोंडाने म्हणता फेस काढला ना त्या माणसानं. तसंच पाठतो तो न विचार करता आम्ही सगळे धावत गेला, धावत गेला तर बघता तर काय हो परिस्थिती बिकट होती, पुढे जाण्याची हिंमत नव्हती. कसं बसो तो हात सोडलोय, हात सोडल्याबरोबर हे न पाठतो पुढतो न विचार करता बाजूच्या आघाड्यात गेलो, आघाड्यात गेलो आणि एवढं वाईट हे होतं, आघाड्यात ना एवढं दांडको आणला, दांडको आणला आणि त्या म्हशीच्या रेडकात मार मार मारूक लागलो. अरे म्हटलं तुझ्या तोंडात म्हटलं शिरा पडली का, म्हटलं म्हस निदान म्हटलं चोरान त्या म्हटलं रेडकात कशा मारतं तू म्हणा पेडणेकर गप्र म्हणा, त्या चोरांच्या आणि म्हशीच्या रेडका म्हशीच्या तोंडात शिरा पडून दे, ह्या म्हणा पोरान रातभर म्हणा माझी लुचून वाट लावला ना. दाखवते आता काय करू आता. हे बघ नाल मोर इंदू बघ बुवा पाठी पडलो. हे आमचे गावदेव प्रसाद भजन मंडळ आणि आमचे पिनू यांच्याकडून पाचशे एक रुपये पारितोषिकाला धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट, मी आज जवळजवळ मायबाप भजन सीजन हो वीस ते पंचवीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये भजनाच्या माध्यमातून सेवा करत आलो आहे. सुतार साहेब, हा शरद पवार येतात, आमचे शरद पवार खंबाळ्याचे शान यांच्याकडून एकावन्न रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. बरं मी काय म्हणतोय, हो शिरसाट बुवा इकडे बघा ना जरा, नको राहून देते ते पैसे हय आणलं तर बांधून बांधले होतील ते. झालं बरं. एक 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 मला समजलं नाही, धर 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 घ्या, वर घ्या, वर घ्या, वर घ्या, देवळाच्या ते वरच्या पायऱ्या घ्यावा, हा तिथून घ्यावा. बुवा मी आता एवढे वर्ष फिरतो, दोन जवळजवळ वीस बावीस वर्ष भजन करतो, वीस पंचवीस वर्ष. टेकवली खय देवस्थानीला, टेकवली, वाकवली, फाकवली, खय देवस्थान आहे गुहागर दाखवली, टेकवली आणि वाकवली. अरे काय देवस्थान खसून आणलंय ही, बहुतेक जागृत देवस्थान आहे ताई. टेकवली, वाकवली, फाकवली, जागृत देवस्थान आहे. बघा धन्यवाद. या ठिकाणी महिला वर्गांची संख्या खूप मोठी उपस्थित आहे. सध्या महिला वर्ग, आज सरकारने तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण दिलंय. बाबू नाव काय रे तुझा? नाही नाही, हो हो, काय पट मारला ना त्यांना, सलाम. हा नाही पण त्या कापणाराक सलाम मारतो, कसलो पट मारला ना तो बघा, बाजूचे सगळे भांगे सगळे कापून टाकले ना, मध्ये फक्त बांधावरती फक्त गवात ठेवला ना. सत्य आता कशा काढून घेऊया. तर महिला वर्ग, आज सरकारने तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे. बघा आज सात वाजले, सात वाजले की टीव्हीवरती सगळे तुमचे सिरियल असतात. सात वाजल्या पण अकरा वाजेपर्यंत पुरुषांची रिमोट घेण्याची हिंमत नाही, नाही का? ह्याचा काय संबंधच नाही, हो घरीच नसता आधी. पन्नास टक्के आरक्षण सात वाजल्याच्या नंतर सगळ्या तुमच्यासाठी, सिरियल तुमच्यासाठी, शॅम्पू तुमच्यासाठी, फेअर अँड लवली ते तुमच्यासाठी. आमका पुरुषांका काय आहे हो? नाही. इजगाड लगाव फुजली बघा, इजगाड लगाव फुजली बघा. देवळात पण तसाच, देवळात पण तसाच. देवळात गेल्यानंतर पूजा, अर्चना, साधना, आरती. आमका पुरुषांका काय आहे? याकचा घंटा कुणी पण येऊन वाजवा. बोहा मोबाईलचा जमाना आलाय. त्या बसलेल्या माता भगिनींना एकच विनंती आहे की तुमच्या मुलाचं लग्न झालं, मुलीचं लग्न झालं की मुलीला सांज सकाळ फोन करत राहू नका. आज जवळजवळ शंभर मध्ये पंच्याहत्तर लोकांच्या घरामध्ये मोबाईलमुळे भांडणं व्हायला लागलेले आहेत. आज मोबाईलचा युग आलेला आहे. लोक म्हणतात मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली, मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली मानतो मी, पण बंधूंनो मोबाईलमुळे घरातले लोक लांब गेलेत, घरातले लोक लांब गेलेत. मगाशी बुवाने सांगितलं, बुवा पोटावरती गेलात, खात्या पित्या घरात होय. बुवा झाला नाही केवढा मडका केलंस या, हवा काय तुका हवा?
बघ विचार कर, असाच घेतलंस तर हजार रुपये मिळात आणि नळासकट घेतलं तर दोन हजार. विचार कर. पण खरोखर ह्या मंडळाचे आज मे महिने तीस म्हणजे तीस तारीख पासून सलग कार्यक्रम करतो, पण इथला साऊंड आणि इथलं मायबाप भजन रसिकजन मानावं लागेल. ह्या खरोखर नामदेवाची कृपा बुवा. नाही तर बुवा काय कार्यक्रमाला स्पीकर नव्हते, पण खरोखर असं मानावं लागेल स्पीकरवाल्याने बुवाना. दूध हवा दूध, नाटका केवढी त्याची, दूध बी हवा म्हणता. अरे गप्पी नाही मिळाला आता नको. बाकी काय वैभववाडी त्या दिवशी ना गौरवदादांच्या वैभव तुमका माहित नाही, वैभववाडीतलो सगळ्यात बुटलो बुवा होता. आणि वैभववाडीत कशी ना एक मारुती आला होता, मारुती हत्तीवाला. हत्तीवाला आला, त्यांनी खेळ चालू केला, खेळ चालू केला. जो कोण म्हणता माझ्या हत्तीच्या पुढचे पाय उचलील, जो कोण माझ्या हत्तीच्या पुढचे पाय उचलील त्याला म्हणता पाचशेला हजार देणार, पाचशेला हजार देणार. वैभववाडीच्या त्या नाक्यावरती ही तोबा गर्दी जमली होती. सगळ्यांनी प्रयत्न केले, कोण काठीने ढकसता, कोण त्याच्या कानात ढकसता, पण तो हत्ती पायच उचली ना. पाय उचली ना म्हणताना ह्यांना बघितला, हुशार ना बुटलो यो. ह्यांना विचार केला, गोल हत्तीच्या फिरलो, हत्तीच्या गोल फिरलो आणि का बघता कुणी काय काय हात लावलो, शिल्लक ठेवलो काय. आणि वा बारको ना तो गेलो हत्तीच्या पाठी, हत्तीच्या पाठी गेलो आणि जी मारला आणि टिचकी, टिचकी मारल्याबरोबर हत्तीची गेली मस्तकात कळ, मस्तकात गेल्यावर हत्तीन पाय उचलला. हत्तीन पाय उचलल्याबरोबर त्या मारुती आता काय करतो लागला, शेवटी पाचशेचे हजार रुपये शिरसाट पाहून देऊचे लागले. त्याचा अपमान झालो. अपमान झाल्याबरोबर त्याने पुन्हा विचार केला, त्याला म्हणलं जो माझ्याकडून हत्तीची मान म्हणतो अशी करील, अशी करील, त्याका म्हणता हजाराक दोन देणार, हजाराक दोन देणार. पुन्हा सगळ्यांनी प्रयत्न केला नाही, हत्ती मानच हलवी ना. ह्यांना शेवटी विचार केला आणि गेलो आणि हत्तीच्या समोर उभं राहिलो. हत्तीच्या समोर उभं राहिलो आणि म्हणता काय गजानन, काय बरा ना? हत्ती म्हणता होय. काय म्हणता पुन्हा मारू टिचकी? म्हणता नको. आणि साईंदार, हे बघ साईंदारच्या पाठी उभं राहू नका, पाठसाशाला मारता पाठसू माहिती आहे ना, मलिंगा मंगल्याची बहीण म्हणता असं या ठिकाणी चला. बघा आज खरोखर पवार बुवांचं नाव घ्या म्हणजे मगाशी बुवांनी सांगितलं वैभववाडीची शान. बुवा माझ्या पवार बुवाने पहिला मनुष्य मोडला. असं चाललंय का? एक मुलगा आपल्या वडिलांना काम करायला देत नव्हता, एक मुलगा आपल्या वडिलांना काम करायला देत नव्हता आणि वडिलांना महत्वाचं काम करायचं होतं.
महत्वाचं काम करायचं होतं. बाप म्हणतो माझा मला काम करायला माझा मुलगा देत नाही, करू काय? त्या बाजूला एक जगाचा नकाशा पडला होता. त्या बापाने नकाशाचे दहा बारा फाडून टारा टारा तुकडे केले आणि मुलाच्या पुढ्यामध्ये टाकले. मुलाच्या पुढ्यात टाकलं आणि सांगितलं, बाळा मी माझं महत्वाचं काम करतोय, तुझ्या समोर मी जगाचा नकाशा फाडून टाकलाय, पहिला तो जोड आणि नंतर माझे रिये, नंतर माझे रिये म्हटलं बरोबर. त्या मुलाने तो नकाशा घेतला, बुवा नकाशा घेतला आणि नकाशा जोडायला सुरुवात केला. बाप कामापर्यंत जातो ना जातो तोपर्यंत मागून मुलगा गेला आणि म्हणतो, बाबा माझा म्हणतो नका जगाचा नकाशा जोडून झाला. अरे बापाने विचार केला, अरे ज्या जगाच्या नकाशाचे मी पाडून ठारा ठारा दहा बारा तुकडे केले होते ते माझ्या मुलाने पाच मिनिटांमध्ये जगाचा नकाशा जोडून दिला, कमाल आहे. बापाने विचारलं, अरे बाळा हे तुला शक्य कसं काय झालं? बाळा हे तुला शक्य कसं काय झालं? त्या मुलगा सांगतो, बाबा ज्या नकाशाचे तुम्ही फाडून टारा टारा दहा बारा तुकडे केला होता त्या नकाशाच्या पाठी त्या नकाशाच्या पाठीमागे एक माणसाचं चित्र होतं. मी पहिला माणूस जोडला, उलटून पाहिलं पुढे जग जोडला गेला, पुढे जग जोडला गेला, महाराज जग जोडला गेला. दीपक श्रीधर सुतार, दीपक श्रीधर सुतार यांच्याकडून दोनशे एक रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे गौरव पवार बर्थडे सॉन्ग आठ पाच चोवीस, धन्यवाद. यांच्याकडून एकशे रुपये पारितोषिक आहे ना, वाढदिवसाचं गायन सादर करायचं आहे. शरद पवार धन्यवाद, यांच्याकडून पाचशे एक रुपये पारितोषिक, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि आज माझ्या पवार बुवाने बुवा तेच केलंय, पहिला मनुष्य जोडला, उलटून पाहिलं पूर्ण जग गे-, जग जोडलं गेलंय. या ठिकाणी दादा गजरामध्ये सॉन्ग बर्थडेचं गाणं घेतो, कारण ह्याचा कसं माहिती आहे, ह्याच्या ह्यो फरमाईश पटकन घेणार, ह्यो पैशाचा धवरो आहे. ह्यो कॅमेरावर घ्या, फोकस करो. रूपदा मंगावे त्याला, कारण गजरामध्ये खूप मनोरंजन करायला मिळणार आपल्याला. ह्याचा धरसोड करतोय आवाजाचा, नाही तर तो शेवटचा आणून द्या इकडे पेटीमध्ये वायरवालं. आ अधीन ये ये बाळा, ये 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 पुढे जरा, पुढे जरा, पुढे ये. नाव काय तुझं?
पप्पानी गणपती आणला गाणं म्हणता तो.
काय? तमैट श्रीकांत सुतार.
पप्पानी गणपती आणला गाणं म्हणतात.
पप्पाने पप्पाने गणपती बाबा
ओ म्हणता तो गाणं बघा.
पप्पाने एक गाणं म्हणतो ये.
ये ये जाय जा जाय.
आमच्या पप्पाने आमच्या पप्पाने आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. युक युक बघतोय चांगला, युक युक बघतोय चांगला आमच्या पप्पा. बुवा बोलले की मुलीनो घरी भांडी घासू नको, जेवण बनवू नको, पेडणेकर बुवा सांगा. खरोखर मुलींनो तुम्हाला मी सलाम करतो. माझ्या या टेमवाडीमधील खंबाळे गावामधील माझी जर बहीण कलेक्टर झाली तर तुमच्या घरी पाणी भरण नाही, पाणी भरण तुमच्या घरी. पण काय झालं या मोबाईलमुळे ना, मोबाईलमुळे या दहा वर्षात या पोरीने ते तो मोबाईल मध्ये कसा केला नाही बघा. नवरात्रामध्ये जी आरती गायली जाते, जी देवीची आरती गायली जाते ती तुमच्यासाठी असते. ही स्त्री एक माझ्या देशाची, माझ्या महाराष्ट्राची नार आहे. आज मारुती पवार, मारुती पवार यांच्याकडून पाचशे एक रुपये पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. महिला वर्ग, जी नवरात्रामध्ये आरती गायली जाते ती तुमची तुमच्यासाठी आहे, कारण ही महिला ही नारी ह्या माझ्या महाराष्ट्राची शान आहे. म्हणून म्हणतोय, दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथ आमची करुणा विस्तारे, वारे वारे पडलो मरणाचे दारी, आरे जमलो आता सकल वारी. जय देव जय देव. ही भवानी माता म्हणजे माझी एक स्त्री, एक महिला आहे. पण गेला मोबाईल आल्यापासून दहा वर्षात ह्या मुलीने त्या आरतीचा कसा करून टाकला नाही बघा. त्या आरतीची कशी वाट लावली आहे बघा. असं करते तसं करते साखर किरकिरची घाई केली मी लग्न करण्याची, वाट लावून टाकली पूर्ण आयुष्याची, वेळ आली आता भांडे घासायची. जय देव. वाट लावून टाकला नाही. महिला वर्ग शंभर वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी आपल्या आया आते, आपली आजी एवढं पीठ मळायची, सकाळी उठायची, सकाळी उठायची, आंघोळ करायची, तुळशीला पाणी घालायची आणि चुलीचं सारवण करायची आणि एवढं पीठ मळायची.
एवढं पीठ मळायची आणि पीठ मळून झाल्यानंतर भाकरी भाजताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी आपोआप मुखातून निघत होतो. आता नाही, तुमच्या घरी काय आणि आमच्या घरी काय. गृहिणी उठली की पहिले पेटन टिपक्या टिपक्याने मोबाईलचा लॉक उघडणार आणि मोबाईल बघणार आणि एवढा पीठ मळणार, पीठ मळणार आणि पोळपाटावर ठेवणार आणि चालू करणार, पोळपाट पोळपाट पोळपाट. खाणाऱ्यांचा होऊन दे. विषय संपला हो. मी महिला वर्ग तुमचा अपमान करत नाही, पण बसलेल्या महिलांमध्ये बसलेल्या महिलांमध्ये भाग्यवंत महिला कोण आहे? भाग्यवंत महिलाशी कोण आहे? रोज उठल्याच्या नंतर आपल्या नवऱ्याच्या पायाला हात लावून दर्शन घेते. बोटवर करा. बाबा माझ्या कोण नाही नाही, आपण हसूया नको, पाया पडणार ते. महिला वर्ग पाया पडणार, पण सातच्या नंतर आपलं पाय थारार नाही. सातच्या नंतर आम्ही लेझिम गटात कशा पाया पडतील? सातच्या नंतर पाया थारार हो ना. कमी कर जर तबले तो जरा कमी कर, हा जर लांब ठेव, लांब ठेव जरा. हा आणि बुवा मगाशी ना जी खिंड अडवली, पावन खिंड जी अडवली ना, कुणी कुणी बाजीप्रभूंनी, तेव्हा तोपेचा आवाज नाही केलेला होता. गंजी गंजी जळलेली होती. काय तोपेचा आवाज नाही केलेला होता, धूर केला ना, आग केले, जाळ जाळ. तुझ्या कानाखाली जाळ काढू गो पहिलो. तोपेचा आवाज म्हणता केला नाही. आणि दोन हजाराचा टप्पा पार करतो, याचं नाव म्हणतं शिरसाट. टाकीन कापून माहित ना शिर तुझी शाप नावावर होते ना. तुझी शिर लय उडावत ती, तरी नशीब शिर मांजर झालं. रूपाचा बघूया चला, नाही तर वर कमी जास्त होता तिथं कमी कर जरा. हे हे माईक ते शेवटचं द्या तो सर भाई माईक वर खाली होत. आ दीना आ अशोक दत्ताराम पवार यांच्याकडून हे दोनशे एक रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद. आ आ दीना खरोखर या ठिकाणी मन प्रसन्न वाटलं. या ठिकाणी बरेचसे हे कशी गेली आपोआप शिरसाट बुवांची मंडळी काय मी म्हटलं अच्छा का झालं जाऊन दे. ही बहुतेक सगळे मराठी मीडियम, इंग्लिशवाले कोण नाहीत ना? होय होय, बाहेर इंग्लिशवाले बाहेर आहेत झाडाखाली त्या. हा ह्यो इंग्लिश मीडियम तो नाही नाही ह्यांच्यामध्ये विचारतोय. मराठी मीडियम खरोखर मराठी मराठी शिका, मराठी शिकलं पाहिजे, मराठीची प्रगती झाली पाहिजे. पण आता काय तुमच्या घरी का नाही आमच्या घरी इंग्लिश मीडियम. आता आम्ही दिव्याक राहता, दिव्याक एकच पंखो आहे शाळेमध्ये, एकच पंखो आहे. तो देखील लॉकडाऊनच्या वेळी ना दोन महिने दोन वर्षांनी शाळा चालू आली ना, तो पण असे झटके देईल, असे झटके देईल. आमका ना आमका मुलं इंग्लिश मीडियमसाठी डोंबिवली नेऊची लागते, डोंबिवली. आणि सकाळी चार वाजताना तो गाडीवाला येतो, चार वाजताना सकाळी, आणि पाच पाच वर्षाची लेकरं इंग्लिश मीडियमची. त्या अवस्था का उचलता सकाळी पाच वाजताना संडासाने बसवता, म्हणता बाबू कर कर कर. मम्मी म्हणता नाही झालंय, मम्मी नाही झालंय. म्हणता जरा जोर लाव, जरा जोर लाव. नाही मम्मी म्हणता नाही झालंय. कूत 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 नाही झालंय. नाही. मराठी मीडियम ही बघा कसे ते कॉन्फिडंट निघत. रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी. तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा तो हा तो हा माधव बरवा, तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा तो हा तो हा माधव बरवा. लोचनी लोचनी बरवा बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी जोडी. हरे.
आ आ आ भक्त सुकृताची जोडी जोडी, भक्त सुकृताची जोडी जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. भक्त सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. भक्त सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर आगर. आ सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर आगर. बाबा रखुमादेवीवर, बाबा रखुमादेवीवर. रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी. दोहा दोहा दोहा.
तो हा तो हा माधव बरवा.